राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कृषी पंपासाठी आता मोफत वीज, थकबाकीचे काय? 7.5 HP क्षमतेपर्यंतच्या कृषी पंप जोडणीसाठी वीज बिल माफ. जिल्ह्यात 6 लाख कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार 191 कोटी. गतवर्षी 3,83,000 हेक्टरवर कपाशीची लागवड. ST बसचे लोकेशन घरबसल्या कधी समजणार? महामंडळ प्रशासनाकडून ॲप विकसित करण्याचे काम सुरू. ABP माझाच्या बातमीचा मोठा दणका, 1,14,000 शेतकऱ्यांचा विमा कंपनीने स्वीकारला. अपघातग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसदारांना 1 कोटी 72 लाख अनुदानाचा लाभ. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना. आता बायोमेट्रिक हजेरी बंधनकारक, शिक्षणाधिकाऱ्यांचे आदेश. 11वी 12वीच्या वर्गात CCTV कॅमेरे लावा. दुधाला ऊसाप्रमाणे हमीभाव द्यावा, केंद्रीय मंत्री अमित शहांना विखे यांची विनंती. हमीभावाबद्दल केंद्राने निर्णय करावा. शेतकऱ्यांना मिळणार अनुदानावर कृषी अवजारे, अर्ज करण्याचे अधिकाऱ्यांचे शेतकऱ्यांना आवाहन. जन्म नोंद पुरावा शाळेच्या दाखल्यासाठी जावई सासूरवाडीत कागदपत्रांची जुळवाजुळव. लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी वाढली धावपळ. GST मुक्तीचा मुद्दा मांडणार, शेतकऱ्यांना देणार दिलासा, खासदार प्रशांत पडोळे यांनी व्यक्त केला विश्वास. 7,000 लाभार्थी शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचा लाभ मिळणार कधी? मुख्यमंत्र्यांना हिवाळी अधिवेशनातील घोषणेचा पडला विसर. 1.25 कोटीचे मिळणार चारा बियाणे, योजनेच्या लाभासाठी करा प्रस्ताव. लातूर जिल्ह्यात दूध उत्पादन वाढवण्यासाठी उपक्रम, 5,500 शेतकऱ्यांना मिळणार लाभ. घरगुती सिलेंडरवर कशाची सबसिडी, उलट द्यावा लागतोय 5% GST. व्यावसायिक सिलेंडरवर 18% GST. 3.25 lakh खातेदारांची केली अग्रिमच्या 226 कोटींवर बोळवण. गतवर्षीचा खरीप हंगाम 62% शेतकऱ्यांच्या आशा हवेतच. मीटर रिडिंग न घेताच वीज ग्राहकांना सरासरी बिल, महावितरणाचा शेकडो ग्राहकांना झटका. कांदा खरेदीची ED व CBI मार्फत चौकशी करा, नाफेड NCCF बाबत राज्य कांदा उत्पादक संघटनेची केंद्रीय पथकाकडे मागणी. बसच्या अर्धा तिकिटीसाठी वय वाढवले, लाडकी बहीण झाली अपात्र. लाखो महिला वाढत्या वयामुळे ठरल्या अपात्र. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.